Good morning हैदराबादकर. तर नमस्कार मित्रांनो सगळ्यांना, जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. तर रात्री मित्रांनो आपण हैदराबाद सिटीच्या बाहेर एक 30-40 किलोमीटर अलीकडंच आम्ही इंडियन ऑइलच्या पेट्रोल पंपावरती थांबलो होतो. इथं मस्तपैकी झोप झाली, ब्लॉग एडिट केला आणि बोललो आराम करायला पाहिजे, तर आराम करून घेतला, कारण पार्टीवाला पण लोकेशनवरती नव्हता. शेजारीच नाश्ता पण उरकून घेतला, मस्त अशी इडलीचा नाश्ता केला. आणि आता इथून पार्टीवाल्याकडे जायचंय आणि गाडी खाली करून द्यायची. पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 एक नंबर झालेले आहेत. नसन पाहिले तर परत जाऊन बघा, कारण त्यामध्ये काहीतरी असं स्पेशल आहे प्रत्येक ब्लॉगला. म्हणजे तुम्हाला छत्तीसगडमध्ये जे काही कॉन्ट्रोवर्सी होतात ते बघायला भेटेल, त्यानंतर शॉर्टकटचा रूट बघायला भेटेल. आणि पार्ट 3मध्ये मित्रांनो आपण मग महाराष्ट्रातला पूर्ण प्रवास कव्हर केला आणि तेलंगणामध्ये एंट्री केली. तर आता मस्तपैकी जायचं, गाडी खाली करायची आणि मग हैदराबादमधून कोणतं बुकिंग भेटतंय का ते शोधायचं. तर चला निघूया, जर्नी सुरू करूया. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे पूर्ण जर्नी तुम्हाला एन्जॉय करता येतील. इथून एक 25 किलोमीटर गेल्यानंतर आपल्याला हैदराबादचा रिंग रोड होतो आणि मग रिंग रोडवरतून आपल्याला मुंबई एक्झिट पर्यंत जायचंय आणि मग तिथून ते BHELचं लोकेशन आहे जिथं आपल्याला गाडी खाली करायची आहे. तर 75 किलोमीटर आहे, बट रिंग रोडचा आपला प्रवास 50 किलोमीटरचा असणार आहे. Welcome to Hyderabad तर झालाच आहे आपला. तर शोधूया हैदराबादमधून काय बुकिंग भेटतंय का. चालू चालू तिकडून शोधावं लागणार आहे, कारण आपल्याला इकडे दिवस वाया घालवायचे नाही आहेत. सगळ्यांना कॉल वगैरे करून घेतो की आलोय हैदराबादमध्ये, इकडून काय बुकिंग असेल तर काढून ठेवा, कारण संडे आज, ऑफिस तर काय चालू नसणार आहे आणि ऑफिसला इकडे गाड्या भरायच्या म्हणलं का 8-8 दिवस आपली गाडी तिथंच उभी राहते. Welcome Nehru outer ring road. ते एक बोर्ड होता, जशी एंट्री केली ना, सीट बेल्ट 700 रुपये फाईन आहे तुम्ही जर विदाउट सीट बेल्ट सापडला तर. आणि दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो, या रिंग रोडला पेट्रोल पंप नाही, त्यामुळं रिंग रोडला चढण्याच्या अगोदरच आपल्या गाडीमध्ये डिझेल टाकून घेत चला. बाकी सुपर रोड आहे हा, एक नंबर 4 लेन Highway. भरपूर वेळा प्रवास केलाय तर तुम्हाला रोड दाखवतो, नाहीतर आपला समृद्धी आणि हा हैदराबादचा रिंग रोड, आपल्या समृद्धी हायवेला कधीही सरस आहे मित्रांनो. प्रॉपर झाडं मेंटेन केली आहेत. आता इथं पण तसंच आहे, तुम्हाला ज्या किलोमीटर म्हणजे जिथं तुम्हाला एक्झिट घ्यायचं आहे त्या एक्झिट वरतून तुम्ही बाहेर पडू शकता आणि जिथं एंट्री करायची तिथून इन करू शकता, तिथंच तुम्हाला टोल लागतील. बरं, 1 2 3 4 आणि सर्व्हिस लेन 5, 5 लेन आहेत आणि स्ट्रेट टू स्ट्रेट, ना फूड कोर्ट ना पंप, कोणालाही एंट्री नाही इथं, म्हणजे बोलायला चान्सच नाही. तुम्हाला जे काय उरकायचं आहे ते पहिलं उरका आणि हायवेवरती या. बाकी ग्रीनरी बघा, सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे ग्रीनरी. रस्त्याच्या कडाला जे झाडं, 3 लेअरमध्ये झाडं आहेत, आहे का? छोटी झाडं, त्यानंतर व्हाईट झाडं, त्यानंतर गोलमध्ये झाडं. हा, त्याच्यानंतर आता इकडं पण तसं सेम, एकदम छोटी झाडं, त्याच्यानंतर व्हाईट झाडं, त्याच्यानंतर मोठी झाडं. आणि आता हे आपल्याला एक्झिटचा कोणता बोर्ड नाही इथं, बट मार्किंग कोणत्या एक्झिटला कोणत्याच ठिकाणी जायचंय असं डबल लँग्वेजमध्ये. आता इथं हे सिंगलच लँग्वेज होती, पण पुढे गेल्यानंतर पण आहे. आता आपल्याला इथून 46 किलोमीटर आहे, मुंबई एक्झिट 3 नंबरला आहे, तर आपल्याला मुंबई एक्झिट घ्यायचं आहे आणि तिथून मियापूरला जायचं आहे. तर तो एक्झिटमध्ये आता एक नागपूर एक्झिट पण असेल. आणि ह्या दोन टॉप लेन आहेत ना, याला 120चं लिमिट आहे आणि ह्या दोन आहेत ह्या 80 लिमिटचे आहेत. एक सर्वात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपल्या इकडं कसे पोलीसवाले कारच्या मागच्या साईडला, म्हणजे त्यांची जी इर्टिगा असते त्याच्या मागच्या साईडला कॅमेरा घेऊन लपून बसलेले असतात, तसं ह्या हायवेवरती एक खुर्ची, टेबल आणि कॅमेरा असा आतमधल्या साईडला असतो बरं का. कारण आता मी जस्ट क्रॉस केला, माझ्या गाडीचा स्पीड 73चा होता आणि मी सेकंड लेनला चाललो होतो आणि नेमकं असं झाडाच्या खाली तिथं म्हणलं असं काय दिसतंय, तर ते माणूस कॅमेरा घेऊन बसला होता नेमका बरोबर. तर किती जणांना हैदराबाद रिंग रोडला फाईन आलाय तर ते नक्की सांगा. आणि हैदराबाद रिंग रोडवरतून चालताना शक्यतो LCV LMV ला थर्ड लेन आहेत आणि फोर्थ लेन आहे नंबर 4. तर समोर गेलो असतो तर मित्रांनो आपल्याला अजून 10 किलोमीटर वाढले असते मुंबई एक्झिट वरतून 3 नंबर वरतून, बट आपण 4 नंबर वरतून घेतो, इथून आपल्याला फक्त 12 किलोमीटर दाखवत आहे. मग हे फायद्याचं आहे ना, 10 किलोमीटर पुढे जायचं प्लस टोलचे पण पैसे द्यायचे, त्यापेक्षा चलो एक्झिट हैदराबाद एक्झिट. हा काय असं काय चाललंय, फास्टॅग आणि हायब्रिड म्हणजे यांचा काय पास वगैरे आहे का माहीत नाही मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. आपल्याकडे फास्टॅग आहे. आणखी एक गोष्ट मित्रांनो, हैदराबाद रिंग रोडला पॅरलल त्यांचा सर्व्हिस रोड आहे. जर तुमच्याकडे टाइम असेल ना तर हैदराबाद रिंग रोडला गाडी चढू नका, सर्व्हिस रोडने पण तुम्ही प्रवास पूर्ण करू शकताय. जास्त काही ट्रॅफिक वगैरे लागत नाही, बट सर्व्हिस रोड तुम्हाला प्रॉपर रिंग रोडच्या साईड साईडने घेऊन जातो. BHEL engineering Ramchandrapura. तर थांबलोय मित्रांनो, गाडी मस्त अशी झाडाखाली लावलेली आहे. भरपूर मोठा BHEL चा प्रोजेक्ट आहे इथं, रेसिडेन्शियल पण त्याच्यामध्येच आहे आणि कंपनी पण तेच आहे. तर चला, गव्हर्नमेंटचा प्लॅन्ट आहे त्यामुळे थांबलं आतमध्येच. बाकी काही टेन्शन नाही, सगळं चालू आहे, ऑल ओव्हर चालू आहे. बट आपला पार्टीवाला यायला टाइम लागणार आहे, त्यामुळं आता इथंच थांबतो. आता इथे येऊन त्याला ऑफिसला जायचं, चावी घ्यायची आणि मग त्यानंतर ती रूम शोधायची आणि मग गाडी खाली होणार. त्याच्यात अख्खा दिवस मोडू शकतो. तर बघूया मित्रांनो किती वेळ जातोय आपला. जे काय होईल ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे बघायला भेटेल, त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत बघा. चला वाट बघूया, तोपर्यंत एक ब्लॉग एडिट करता येईल, पार्ट 3. आता जाऊया, अजून चावी यायची, त्यांची चावी आली का लोकेशनला पोचू डायरेक्ट आणि गाडी खाली करून घेऊ. तर देऊया मित्रांनो गाडी खाली करून. असं असतं CIFSचं क्वार्टर. आतमध्ये जर लय बेकार आहे, त्याला पेंटिंग वगैरे केल्यानंतरच मग ते हे कर राहायला येतील. काय राव क्वार्टरची अवस्था आहे, आतमधून तर पाहवत नव्हतं असं क्वार्टर होतं ते बेकार. चला बाहेर पडूया आता इथून. हायवेला काय आपल्याला जास्त टाइम नाही लागला निघायला. हे बघा इकडून सोयीस्कर रोड होता आतमध्ये यायला, पण त्यांची ते प्रोसेसनुसार आपल्याला तिकडे गेटवरती जावं लागलं, तिकडून यावं लागलं. आता इथून समोरच हायवे. तर फायनली पोहोचलो पार्किंगमध्ये. आता आंघोळ वगैरे करून घेता येईल आणि मग बघता येईल पुढचं प्लॅनिंग काय. जेवायचं, भूक लागलेली आहे, सकाळी नाश्ता केला होता तेवढाच. चला आंघोळ वगैरे करू, फ्रेश होऊ आणि मग पुढचे प्लॅनिंग करू. सगळ्या MH 500 रुपये फाईनचा बोर्ड आहे बघा. हौदावरती सकाळ सकाळी चालले राहाडे. तो ब्लँकेट धुतोय आणि ब्लँकेट कट्ट्यावरती टाकतोय. त्याच्यावरतून आपले पुणेकर काय सोडानाच. MH 12 14 feet आहे. दादा रात्रीपासून बरोबरच आहेत, आता उठलेत आणि मी आपल्या आंघोळ वगैरे उरकून घेतली आणि मस्तपैकी पूजा पण उरकली आहे मित्रांनो आपली. तर मस्तपैकी धनबादवरतून सुरू झालेली आणि हैदराबादला संपणारी आपली सिरीज संपली आहे मित्रांनो. आपण गाडी खाली केली आणि फायनली पार्किंगला येऊन थांबलो. तर इथं पेड पार्किंग आहे आणि आंघोळीची मेन महत्त्वाची सोय आहे म्हणून इथं थांबलो. तर काल रात्री आपण जे काय म्हणजे सकाळी रात्री आपण जेवलो आणि जे झोपलो तर डायरेक्टली सकाळी उठलोय. आता परत मस्तपैकी आंघोळ पूजा उरकून घेतली आणि बोललो ब्लॉगची सुरुवात करावा, कारण आज आहे सोमवार मित्रांनो, तारीख आहे 17 आणि आज आपल्याला कुठल्याही परिस्थितीत रिटर्नचं बुकिंग शोधून बाहेर निघायचं आहे. त्यामुळं बोललो चला सगळ्या गोष्टी पहिल्या लवकर लवकर उरकावा. सकाळचे 10:15 वाजलेत. इथून आता परत ऑफिसला जाऊ, नंबर लिहू. ऑफिसवरतून बुकिंग भेटलं तर ठीक, ग्रुपवरतून भेटलं तर ठीक, नाही तर कोणत्या रेफरन्सवरतून भेटलं तर ठीक. जे काय होईल ते घ्यायचं आणि निघायचं. तर रात्रीच नंबर लिहिले होते आणि जाता जाता तिथं ट्रान्सपोर्टच्या ऑफिसला म्हणजे तिथे आपल्या बऱ्याचशा गाड्या पण लावलेल्या पाहायला भेटल्या असतील. तिथं भरपूर अशा गाड्या लागल्या होत्या पार्किंगच्या समोर, 500 रुपये दंड. तिथं फ्री पार्किंग आहे पण आंघोळीची वगैरे सोय नाही. आता इथं असा ऑप्शन आहे की इथं आंघोळीची सोय आहे, गाडी सेफ राहते, पार्किंगला राहते, 100 रुपये द्यायचे, सेफ्टी महत्वाची. एक महत्वाची गोष्ट राहिली मित्रांनो, आपण रांचीवरतून धनबादला गेलो, धनबादवरतून परत रांचीला आलो, त्यानंतर आपण रायपूर मार्गे गडचिरोली मार्गे हैदराबादला पोहोचलो. तर हे टोटली किलोमीटर झालेत आपले 1600 आणि ह्या 1600 किलोमीटरमध्ये आपण 10,500 रुपयाचं डिझेल टाकलं. अजूनही 1,500 रुपयाचं डिझेल ॲज it is बॅकअपला आहे. आणि टोल खर्च जो आला होता ना मित्रांनो, तर तो बरोबर 1100 रुपये आला. लास्टच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, आपण 950 रुपये तिथपर्यंत आला होता. त्यानंतर रिंग रोडने जो काय प्रवास केला असा मिळून 1100 रुपये आला. आणि आपल्याला टीपीचा खर्च इथला लागला 250 रुपये आणि बाकी जे काही जेवणाला खर्च झाला असेल 500-600 रुपये. तर बस एवढाच खर्च आपल्याला हे ट्रिपसाठी आलाय. कारण आपल्याला ही लो बजेट ट्रिप करायची होती, कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त अंतर कव्हर करायचं होतं, तर ते आपण कव्हर केलंय. तिथून कोणतं बुकिंग भेटेल ते पण आपल्याला ह्याच ब्लॉगमध्ये कव्हर करायचं. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आपले ब्लॉग कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा.
टायमिंग बघू शकता मित्रांनो, संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत आणि आपण केलेले आहे लोकेशन सेट, जे की आहे मल्ला रेड्डी इन्स्टिट्यूट हैदराबाद. तर फायनली आपल्याला बुकिंग झालंय कन्फर्म आणि आपण निघालोय लोडिंगसाठी. तर परवा मित्रांनो आपण हैदराबादमध्ये आलो होतो. काल दिवसभर ऑफिसमध्ये थांबलो, पार्किंगला गाडी लावली, भरपूर अशा गाड्या आहेत आणि इथं कॉम्पिटिशन चालू आहे सध्या, एक मोठं कॉम्पिटिशन, म्हणजे कसा रेट तुटून पळायचं त्याचं कॉम्पिटिशन हैदराबादमध्ये चालू आहे. तिथे ट्रान्सपोर्टर पण ऐकत नाही आणि आपल्या गाडीवाल्यांना पर्याय नसतो, त्यामुळे इथली कंडिशन भरपूर अशी वाईट आहे. त्यात मी पण पुन्हा मुंबईच बघत होतो ॲक्च्युली, जे की तिकडलं आपल्या घराकडलं लोकेशनचं बुकिंग भेटावं. भरपूर दिवस झाले बाहेर आहे, म्हणजे 1 तारखेला निघालो होतो, आजची 18 तारीख आहे आणि इथून आपल्याला मँगलोरचं बुकिंग भेटलंय मित्रांनो. रेट चांगला होता म्हणून मी हे बुकिंग कन्फर्म केलं, नाही तर मग हैदराबादमधून पुण्याचा मुंबईचा जो काय रेट लागतोय हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, मी काय त्यात नवीन सांगणार नाही. तर चांगल्या रेटचं बुकिंग आलं म्हणून हे कन्फर्म केलं. तर ह्याच्या मागे एक अजून एक स्टोरी झाली. हे बुकिंग आपण विजय भाऊंना दिलं होतं, म्हणजे आपले विजय लत्ते दादा. तर त्यांनी पण हैदराबाद एअरपोर्टला गाडी खाली केली आणि मी त्यांना दिलं होतं ॲक्च्युली, म्हणलं तुम्ही पळा, मी आपला रिटर्न घरी जातो. <laughs> त्यांचं गाडी खाली नाही झाली, त्यामुळं ते लटकले हैदराबादला आणि आपण निघालो लोडिंगसाठी. आणि सॉरी बरं का, जेवढे पण मला फॅमिली मेंबर्स हैदराबादमध्ये भेटले होते, मी तुमच्याबरोबर थोडाच टाइम स्पेंड करू शकलो आणि मला अचानक निघावं लागलंय, त्यामुळे मी तुमची सगळ्यांची मनापासून माफी मागतो. आता डायरेक्टली गाडी भरायला जायचं होतं आणि लय फास्टली ही ट्रिप कन्फर्म झाली, त्यामुळं मी डायरेक्टच निघालो.
तुमची गाठी बिटी नाही घेऊ शकलो, तर भेटत राहू, काही प्रॉब्लेम नाही आहे. सगळ्यांना गाडी भरणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही पण बघताय मी गेले 18 दिवस बाहेर आहे आणि तुम्ही पण 3-3 4-4 दिवस इथं थांबलेले आहेत. तर सगळ्यांना भेटून बरं वाटलं आणि परत भेटू, नक्कीच भेटू. तर पोहोचलोय मित्रांनो आपण मल्ला रेड्डी हॉस्पिटलला. मेडिकल कॉलेज आहे, भरपूर मोठं आहे बरं का. तिकडं पण आहे मदर अँड चाइल्ड केअर आणि हे मोठं कॅम्पस आहे. तर इथून मित्रांनो एक्झामचे पेपर वगैरे आहेत असं मला त्यांनी सांगितलं होतं. बोलले एक्झाम 5 वाजता संपणार आहे आणि मग त्यानंतर गाडी लोडिंग होणार आहे. तर बघू, ट्रे असणार म्हटल्यावरती पेपरच असतील. तर पाहिलं असेल मित्रांनो आपण गाडी लोडिंग केलेली आहे मस्तपैकी. 8 आपल्या गाडीमध्ये ट्रे आलेले आहेत, म्हणजे कॅरेट आहेत आणि त्याच्या आतमध्ये डिजिटल एक्झामचे पेपर आहेत, म्हणजे लॅपटॉप आहेत. तर फायनली गाडी लोडिंग करून मित्रांनो आपण बाहेर निघालो जस्ट कॉलेजच्या. आणि इथून आपल्याला लोकेशन भेटलंय मणिपालचं, ते पण मेडिकल कॉलेज आहे. आपण गेलोय ऑलरेडी मेडिकल कॉलेजमध्ये. तर 6:30 वाजले आणि लास्ट टाइम आपण ज्यावेळेस मणिपालला गेलो होतो त्यावेळेस ते स्क्रीन घेऊन गेलो होतो, आता लॅपटॉप घेऊन निघालो हे. तर चला मस्त अशी जर्नी सुरू करूया. आणि ह्या प्रवासामध्ये मित्रांनो आपल्याला 2 स्टेट दाखवत आहेत, एक तर कर्नाटक आणि एक आंध्र प्रदेश. तर कर्नाटक मार्गे पण जाता येतं रायचूरवरतून डायरेक्टली, आणि दुसरा रोड येतो बेल्लारीवरतून, कर्नूलवरतून बेल्लारी आणि बेल्लारीवरतून डायरेक्ट चित्रदुर्ग मार्गे मणिपाल. असा प्रवास होऊ शकतो मित्रांनो आपला. 788 किलोमीटरचा प्रवास आहे फास्ट रूटला. तर हा रोड ट्राय करू आणि दोन्ही स्टेटचे टीपी काढून घेऊ. तर कर्नाटकचा 111 रुपयाचा 8 दिवसाचा टीपी येतो आणि आंध्र प्रदेशचा एक टीपी काढूया तर तो येतो 150 रुपयाचा. असे 2 टीपी एक्स्ट्रा लागतील, तेलंगणाचा ऑलरेडी आपल्याकडे आहे. तर चला मित्रांनो मस्तपैकी इथून नवीन जर्नी सुरू करूया. इथून निघूया, मस्तपैकी दिवाबत्ती झालेली आहे आणि आपला प्रवास सुरू झाला. आता रिंग रोड पकडायचा, महबूबनगर मार्गे पुढे निघायचं. तर 2 दिवस मित्रांनो अक्षरशः म्हणजे नाही का कंटिन्युअसली प्रत्येक, आता ऑफिसला तर होतोच, बट कंटिन्युअसली बुकिंग शोधत होतो. ग्रुपवरती भेटलं तर ग्रुपवरती किंवा जसं भेटेल तसं सगळ्यांना फोन करून, सगळ्यांना मेसेज करून नाही का, पुन्हा किंवा मुंबईचं भाडं द्या. आणि हे भाडं सकाळी ज्यावेळेस आलं ना तर त्यावेळेस आपण म्हणजे हे ॲक्च्युली आपले निलेश भाऊंनी दिलं भाडं, तर त्यांना पण सांगितलं होतं, त्यांनी दिलं. म्हणलं मी काय मँगलोरला जाणार नाही, विजू भाऊला पाठवा म्हणून विजू भाऊंना पाठवून दिलं हे भाडं. म्हणलं आपण मुंबईला जावा किंवा पुण्याला जावा. तर मुंबईचं एक होतं पण ते उद्याचं होतं. आणि मग ह्या पण ट्रान्सपोर्टरला कॉल केला होता आणि <laughs> त्याला पण कॉल केला, तो म्हणला उद्या आहे आणि हे निघाला आज. तर विजू भाऊंची गाडी मग आज काय खाली झाली नाही, ते एअरपोर्टचं काहीतरी बुकिंग होतं त्यांचं, ते तिकडंच अटकले. म्हणलं मग मी कॉल केला, तर मग मी निघालो हे भरायला विजू भाऊंना. मग ते मुंबईचं पण ते पण होतं ऑप्शन आणि अजून एक पुण्याचं भाडं निघालं. बोललो तुम्हाला जे कन्फर्म करताय ते कन्फर्म करून घ्या. आता जर त्यांची सिरीज पाहिली तर तुम्हाला ते त्यांच्या सिरीजमध्ये बघायला भेटेलच की त्यांची पुण्याची जर्नी सुरू होती का मुंबईची जर्नी सुरू होते आणि आपली सुरू झाली आता मँगलोरची जर्नी. तर पोहोचलोय मित्रांनो रिंग रोडला. सुपर फास्ट रोड आहे आणि लास्टच्या ब्लॉगमध्येच मी सांगितलं या रिंग रोडला बरंच कव्हर करण्याचा प्रयत्न केला, ह्याच ब्लॉगमध्ये ॲक्च्युली कव्हर केला स्टार्टिंगला. तर चला मस्तपैकी आता इथून निघूया. रिंग रोड एक्झिट करायचं आहे आपल्याला 60 किलोमीटरवरती, 16वा एक्झिट आहे. इथं दाखवतं बघा रिंग रोड एक्झिट. तर वजन नाही आहे गाडीत, हार्डली 200 किलोच्या आतमध्येच वजन असणार आहे. त्यामुळं काय गाडी सणासण आपल्याला पळवता येईल आणि मग काय टेन्शन फ्री. जेवढं हलकं वजन असल्यावरती गाडी पळवायला टेन्शन येत नाही. तर ॲव्हरेज पण चांगला भेटेल, रस्ता पण चांगला आहे आणि प्रवास पण आपल्याला उरकायचा. आता मॅपचा टायमिंग सकाळी 10 पोहोचायचं दाखवतं, म्हणजे कंटिन्युअसली रात्रभर गाडी चालवलं तर सकाळी 10 वाजेपर्यंत पोहोचू शकतो. बट काही प्रॉब्लेम नाही, आपण दुपारी पोहोचण्यासाठी प्रयत्न करू. आता हे दोघं पाहिलं कार्यकर्ते, हाय स्लो चाललाय आणि हाय त्याच्याबरोबर एकमेकांचे बुडं धरून चालल्यागत गाड्या चालवतात. काय करावं आता यांना, असं आहे, काय बोलता येत नाही. त्यांचे एरिया आहेत म्हटल्यावर हर गले में शेर होता है, समजून घ्या.
तर डिझेल भरायला थांबलोय मित्रांनो आपण. 96 रुपये 21 पैसे डिझेलचा रेट आहे. 2500 रुपयाच टाकून घेऊ, कारण आपल्याला हा डाल दादा आपल्याला परत कर्नाटक बाउंड्री अजून 300 किलोमीटरचा प्रवास होणार आहे. मग पाणी पण भरून घेतलं, मस्तपैकी जार भरून घेतला. तिथं पाण्याचा फिल्टर प्लांट लावलेला आहे आरोचा, तिथून पाणी घेतलं फुल करून. आता डिझेल भरून घेऊ, है ना ना ये कॅमेरा आहे ना, चला ना म्हणतो कॅमेरा कॅमेरा. डिझेल भरून घेऊ, 2500 रुपयाचं टाकू, म्हणजे कुठं जाता येईल. तर 26 लिटर डिझेल मित्रांनो आपल्या गाडीमध्ये बसले आता. चला आता निघूया, अल्पाहाराला थांबूया कुठंतरी पुढे जाऊन. यांची शिफ्ट चेंज होत होती तोपर्यंत मस्तपैकी पाणी इकडे भरून घेतलं कोकोच्या पंपावरतून. आता निघू पुढं. तर टाइम बघू शकताय मित्रांनो, रात्रीचे 10 वाजलेत आणि आपण थांबलोय श्री मंजुनाथ डिलक्स हॉटेल. चला मस्तपैकी आता हलकासं जेवण उरकून घेऊ. मित्रांनो आपण ऑर्डर केली आहे मस्त अशी अंडा भुर्जी, 2 फुलके रोटी. चला जेवण उरकूया. समोरच आपली गाडी लावलेली आहे हायवेच्या साईडला. मित्रांनो आता आपल्याला कर्नूलवरतून बेल्लारी, बेल्लारीवरतून चित्रदुर्ग आणि मग शिवमोगा मार्गे आपण मणिपालला जाणार आहे, असा आपला रूट असणार आहे. तर बघू अजून 650 किलोमीटरचा प्रवास आहे, जो की आपल्याला जास्तीत जास्त आज कव्हर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जस्ट जेवण झालं, 160 रुपयाचं जेवण होतं, पोटभर जेवलो. आता इथून निघू. रस्ता चांगला आहे त्यामुळे बऱ्यापैकी कव्हर करण्याचा प्रयत्न करू, जेवढा होता तेवढा कव्हर करून घेऊ आणि मग आरामाला थांबू. तर चला मित्रांनो, जर्नी कंटिन्यू बघा आणि आपले व्लॉग कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा.
तर शेजारीच मित्रांनो इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप आहे. मला वाटतं आता थांबलेलं बरं, कारण 1 वाजलाय रात्रीचा. चला गाडी साईडला लावूया, आता मस्तपैकी आराम करू आणि भेटूया सकाळी नवीन आणि फ्रेश ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, गुड नाईट आणि जय शिवराय.